भगवंत मूर्तीमध्ये असतो का? मृत्यूलोक म्हणजे काय? स्वर्गलोक म्हणजे काय? भगवंत कोणावर प्रसन्न होतो? श्रीकृष्णाने अर्जुनाला कोणतं गुपित सांगितलं? या 5 महत्वाच्या प्रश्नांची उत्तरं आपण या व्हिडिओमधून बघणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. कमेंटमध्ये रामकृष्ण हरी लिहून सुरू करूया. ज्ञानेश्वरी अध्याय क्रमांक 9, राजविद्या राजगुह्य योग. जाणून घेऊ पहिल्या प्रश्नाचं उत्तर. भगवंत मूर्तीमध्ये असतो का? माणसं भगवंताला मूर्तीमध्ये शोधतात. हा भगवंत केवळ मूर्तीमध्ये असतो का? यावर भगवंत स्वतःच म्हणतात, मी खरं तर निराकार आहे, पण माणसं मला आकार देतात. माझी एक मूर्ती बनवतात. मूर्ती पाहिली की माणसं त्याची पूजा करतात. माझी अजिबात इच्छा नसते, पण तरी मला नैवेद्य दाखवतात. असं करून ते स्वतःच प्रसन्न होतात. मला अलंकारांची अजिबात हौस नाही, पण तरी ते मला अलंकार अर्पण करतात. खरंय ना? अशीच माहिती तुमच्यापर्यंत थेट पोहोचावी यासाठी चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. तर आता ज्या मूर्तीची ते पूजा करतात ती मूर्ती भंग पावली की हीच माणसं म्हणतात हा देव नाही, कारण माणसं मला फक्त आकारात शोधतात, म्हणजेच मूर्तीमध्ये शोधतात. पण भगवंत केवळ मूर्तीमध्ये नाही, तो सगळीकडे आहे. कसा? सोन्याच्या मोहरा घरातच पुरलेल्या असतात, पण हे माहीत नसल्याने ती व्यक्ती दरिद्री आयुष्य जगत राहते. अगदी तसंच मी प्रत्येकाच्या हृदयात असतो, मात्र माणसं मला इतरत्र शोधतात. आता या माणसांबद्दल म्हणजेच आपल्या सगळ्यांबद्दल जाणून घेऊ, कारण ही माणसं मृत्यू लोकामध्ये असतात. क्रमांक 2, मृत्यूलोक म्हणजे काय? आपण सगळे पृथ्वीवर या शरीराच्या रूपात वास्तव्य करतो, तो हा मृत्यूलोक. आता याला मृत्यूलोक का म्हणतात? तर इथे जन्म घेणाऱ्या प्रत्येकाला मृत्यू आहे. इथे सूर्योदय आहे तसा सूर्यास्त सुद्धा आहे, म्हणजेच सुखाला दुःखाची जोड आहे. इथे माणसांना जे आपल्याकडे नाही ते हवंय, ते मिळालं तरी एका क्षणी ते हातातून जाणार आहे, कारण इथे माणसाला मृत्यू आहे. मृत्यूनंतर तो माणूस कुठे गेला आहे कळत नाही, तो परत सुद्धा येत नाही. इथे सगळंच अशाश्वत आहे, म्हणजेच कायमस्वरूपी न टिकणारं आहे. तरी काही माणसं चुकीच्या गोष्टी करत निश्चिंतपणे जगतात. व्यक्ती गेली की रडत बसतात, मात्र ती असताना त्या व्यक्तीची किंमत करत नाहीत. हे सत्य पटत असेल तर एक लाईक करून पुढे जाऊ. साप बेडकाला खातो. हा बेडूक सापाच्या तोंडात असताना या बेडकाला माशी दिसते. त्याही परिस्थितीत माशी मिळवण्यासाठी बेडूक धडपड करतो. यातून माऊलींना हेच सुचवायचंय की अखेरच्या क्षणी सुद्धा माणसाची हाव सुटत नाही, असा हा मृत्यूलोक. आता जाणून घेऊ तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर, स्वर्गलोक म्हणजे काय?
इतकं सगळं असताना या मृत्यूलोकात कसं जगायचं? तर उत्तम कर्म करत राहायचं. आता जी माणसं आपलं योग्य कर्म आणि भक्ती करतात ती माणसं भगवंतापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करतात. मात्र माऊली म्हणतात, काही लोक भक्ती भगवंताची करतात मात्र इच्छा स्वर्गाची धरतात. त्यामुळे त्यांना स्वर्गलोक तर प्राप्त होतो, पण तिथे काय घडतं? स्वर्गलोकामध्ये गंधर्वाची गाणी ऐकायला मिळतात, इथे रंभेसारख्या नर्तिका असतात, उर्वशी सारख्या अप्सरा मनोरंजन करतात, सेवेला दूत असतात. पण इथे ती व्यक्ती कधीपर्यंत राहू शकते? जोपर्यंत पुण्यकर्माचा साठा आहे तोपर्यंत. नंतर पुन्हा मृत्यूलोक. आता भगवंताशी एकरूप होण्यासाठी काय करायचं समजून घेऊ चौथा टप्पा आणि प्रश्नाचं उत्तर. भगवंत कोणावर प्रसन्न होतो? भक्तावर प्रसन्न होण्यासाठी भगवंत कुळ, जाती, वर्ण हे काहीच बघत नाही. यासाठी भक्त प्रल्हादाची गोष्ट खूप काही सांगून जाते. कारण भक्त प्रल्हाद हा खरं तर राक्षस कुळात जन्माला आला. राक्षसराज हिरण्यकश्यपूचा तो मुलगा. त्याच्या वडिलांची म्हणजे हिरण्यकश्यपूची वृत्ती वाईट होती. मात्र प्रल्हाद हरिभक्ती करायचा. मग हिरण्यकश्यपूला धडा शिकवण्यासाठी आणि भक्त प्रल्हादाचं रक्षण करण्यासाठी भगवंताला नृसिंह अवतार घ्यावा लागला. म्हणजेच प्रल्हादाने राक्षस कुळात जन्माला येऊन सुद्धा भगवंत त्याच्यावर प्रसन्न झाला. याचाच अर्थ जो उत्तम कर्माची निवड करतो, भक्ती करतो आणि अहंकाराचा त्याग करतो, त्याच्या हृदयात भगवंत असतोच, तो प्रसन्न होतोच. भगवंत प्रसन्न होण्यासाठी त्याला काय अर्पण करावं लागतं? तर ज्याप्रमाणे सुदाम्याने अर्पण केलेले पोहे श्रीकृष्णाने आनंदाने खाल्ले, त्याप्रमाणे शुद्ध भावाने साधं फूल जरी अर्पण केलं तरी भगवंत प्रसन्न होतो. भगवंत म्हणतात, तू करत असलेलं कर्म, व्यवहार मला अर्पण कर. असं केल्याने मीपणा जाईल. ज्या व्यक्तीला हे समजतं की आपण फार मोठे नाही, म्हणजे ज्यांच्यात अहंकार नाही, ते भगवंताचे होतात. मात्र जी माणसं मला सर्व कळतं असं म्हणतात तीच सर्वात अज्ञानी असतात. मी हा यज्ञ केला, मी ते दान केलं, मी या देवाची उपासना केली, हे सतत जी माणसं दाखवत राहतात त्यांना भगवंत गवताच्या काडी इतकी सुद्धा किंमत देत नाही. क्रमांक 5, श्रीकृष्णाने अर्जुनाला कोणतं गुपित सांगितलं? भगवंत म्हणतात, विश्वाचा माता, पिता आणि धाता अर्थात पालन करता मीच आहे. आकाशाने सर्वत्र असावं, पाण्याने आभाळातून कोसळावं, वाऱ्याने एका जागी थांबू नये, पर्वताने जागचं हलू नये, समुद्राने मर्यादा ओलांडू नये, ही माझीच आज्ञा आहे. मी सूर्य रूपाने तापतो, मग पर्जन्य रूपाने बरसतो. ही सृष्टी म्हणजे माझी सावली. मी एकटाच आहे, पण निरनिराळ्या प्रकारे या सृष्टीमध्ये असतो. कसा?
सृष्टीमध्ये वेगवेगळे जीव असतात, प्रत्येकाचं नाव वेगळं, रूप वेगळं, पण मूळ बदलत नाही. म्हणजे फांद्यांचे आकार लहान मोठे असले तरी त्या एकाच झाडाचे असतात. सोन्याचे अनेक अलंकार होतात, पण मूळ सोनं बदलत नाही. सूर्याची किरण वेगळी असली तरी सूर्य एकच असतो. त्याप्रमाणे व्यक्ती वृत्ती कितीही वेगळ्या असल्या तरी सगळ्याचं मूळ एकच, ते म्हणजे भगवंत. तसा भगवंत सर्वत्र असतो. मग काही भक्त भगवंताचं नाम घेत राहतात, काही भक्त सर्व जीवसृष्टीत भगवंत व्यापून आहे हे समजून एकमेकांना नमस्कार करतात. मित्रांनो, वारीमध्ये आपल्याला हे पाहायला मिळतं, वारकरी एकमेकांना नमस्कार करतात. भगवंत म्हणतात, एकदा सगळीकडे मी आहे असं मानलं की वेगळी उपासना करावीच लागत नाही. त्या जाणीवेने केलेलं प्रत्येक काम म्हणजे माझी उपासना असते. पण काही माणसं अज्ञानी असतात. मित्रांनो, ज्ञानी आणि अज्ञानी माणसात काय फरक असतो? तर कमळ आणि बेडूक एकाच ठिकाणी राहतात. भुंगा कमळातील परागकण वेचतो, बेडूक मात्र चिखलाची निवड करतो. म्हणजेच जो उत्तम कर्म करत भक्ती करतो, अहंकाराचा त्याग करतो, त्यांच्या हृदयात भगवंत आणि भगवंताच्या हृदयात ते असतात. नाहीतर माणसं अज्ञानाच्या चिखलात रुततात. ही अज्ञानी माणसं निवडुंगासारखी असतात, जी फळही देत नाहीत आणि सावलीही देत नाहीत. कधीही न बरसणारे मेघ जे पाणी देत नाहीत, तशी ही माणसं केवळ नकारात्मकता देतात. अगदी तसाच धृतराष्ट्र म्हणजेच कौरवांचा पिता होता. संजय धृतराष्ट्राला युद्धाचं वर्णन करत असताना भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला काय सांगतायत हे सांगत होता. संजय सुद्धा ते ऐकून प्रसन्न होत होता, मात्र धृतराष्ट्र अज्ञानाच्या चिखलात होता. म्हणजेच काय निवडायचं ते आपल्या हातात असतं. श्रीकृष्णाने अर्जुनाला सांगितलं, मी तर तुला माझं गुपित उघड करून सांगितलं आहे. मित्रांनो, ज्ञानेश्वरीमधील समजलेल्या गोष्टी आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा हा प्रयत्न आवडत असेल तर आपल्या मित्रांसोबत शेअर करा. ज्ञानेश्वर माऊलींच्या शब्दात सांगायचं म्हणजे, तरी न्यूनते पुरते अधिकते सरते, करुनी घेयावे हे तुमते विनवितू असे. मी तुम्हाला विनंती करतो की मी जे बोलतोय त्यात काही कमी अधिक झालं तर समजून घ्या आणि मोठ्या मनाने क्षमा करा. ब्रह्माक्षर निर्देश योग म्हणजेच ज्ञानेश्वरीच्या 8व्या अध्यायात काय घडलं हे जाणून घ्यायचं असेल तर इथे क्लिक करा. ज्ञानेश्वरीच्या पुढच्या अध्यायात काय असणार आहे हे देखील तुम्ही इथे जाणून घेऊ शकता. रामकृष्ण हरी.